श्री गणेश पुराण अध्याय दहावा. अष्टविनायक थेऊर. श्री चिंतामणी महती. मुळामुठा रम्य नदीस्थानी शिवगौरी तनय गणेश प्रकटुनी स्वयंभू चिंतामणी गजानन प्रकट झाले भुवर नंदनवन. सुरेख सुंदर रेखीव मूर्ती नयन मनोहर तेज झळकती. शेंदूर लेपून सर्वांगावर हिरे जडित मुकुट शोभे शिरावर. मोहक केशरी टिळा लावुनी तेजस्वी मोती माळा गळा घालुनी. त्रिगुणात्मक त्रि त्रिगुणात्मक निर्गुण रूप सगुण अव्यक्त रूप व्यक्त होऊन दिव्य रूप तेजोमय होऊन प्रभू गणेश प्रकटले या त्रिभुवनी. रम्य मनोहर थेऊर ग्रामी प्रभू विसावले भक्तिप्रेमी. स्वयंभू अष्टविनायक गजानन सकल सिद्धीचा जो गजवदन. ओम गणगणपतये नमः मंत्रांनी दुर्वांकुर वाहावे श्रद्धा भक्तीनी. सुख समाधान जीवनी जे जे इच्छिले प्राप्त होऊनी वंदन करुणी श्री गणेश चरणी. कार्यसिद्धी होई जीवनी. सकल सिद्धीचा गणनायक संकटहर्ता विघ्न विनायक गणेशमूर्ती मणी स्मरुणी मोरया चरणी वंदन करुणी. चिंतामणी गणेशाची महती गणेश पुराणी भृगुमुनी सांगती. गणेश भक्त कपिलमुनी तया जवळी रत्न चिंतामणी कल्पवृक्ष. चिंतामणी रत्न एक सकल सिद्धी विस्मयकारक. जे जे इच्छिले मिळे तत्परी कमी ना काही तया भुवरी. एके दिनी गणासुर नामी असुर त्याचे आश्रमी आला सत्वर. त्याने देखिले रत्नाकारण कपिल मुनींचे मिष्टान्न भोजन. जे जे इच्छिले मिष्टान्न भोजन तत्पर देई चिंतामणी कारण. म्हणे कपिल मुनींना देई मजसी चिंतामणी तक्षणा. कपिल मुनी रत्न ना देई म्हणूनी गणासुराने घेतले बळजबरीनी. हतबल झाले मुनिवर गणेश आराधना केली सत्वर. प्रसन्न झाले प्रभू गजानन शूर असुरांसह यु शूर असुरांसह महायुद्ध होऊन रम्य मुठा जळीस्थानी मारिले गणासुरा गणेशानी. कपिल मुनी हर्षित होऊनी प्रभू गजानन वंदन करुणी. रत्नजडित माळा गुंफुनी गणेशा अर्पण करुणी. ओम गणगणपतये नमः नामस्मरणी गणेश नामे गर्जना करुणी. कुट कदंबनगरी थेऊर स्थानी स्वयंभू गणेश तेथे प्रकटुनी. महापुण्यक्षेत्र अष्टविनायक रिद्धिसिद्धी प्रभू गणनायक. तीर्थक्षेत्र झाले भुवरी स्वर्ग अवतरले थेऊरी.
पुराणकथा इंद्र देवांनी गौतम ऋषी शापमुक्त कारणी थेऊर येथे तप करुनी सहस्त्रनयनी इंद्रदेव गणेश कृपेनी. ओम गण गणपतये नमः.